सहा मार्च प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पतीसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी रामनाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घरवसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नामनिरंतर देहाणे करावी सेवा याहून दुजा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे केले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंतवावे चित्त हाच मुख्य लक्षण जाण पतीव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवाण न बोलवी पती सदुरुत्तरे समाधान राखून यंतरे जे सज्जना सावडे लखरे पती परते न माणावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या सारख्यांची संगती हीच प्रभाग्याची खरी प्राप्त त्यांच्या अज्ञाने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंच असावे खबरदार न गुंतावे अंतर धनसंग्रही राखावे सर्वच खर्चून टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास नावडावे देहाने करेवी पती सेवा ध्यानी धरावा राम राहिल त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरही आनंद दे मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नां ती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरंभी जाणे स्मरला राम त्यालाच हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास भाषण वरी वरी विषा आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त राम सेवे करिता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण सर्वथा આપતિષ્ઠ સખે સજ્જન રે રાખાવે સમાધાન પરી ન વાવે તેમ અધિન સર્વે પ્રેમાણે ચિત્તદુશ્ચિ દુશ્ચિત નવે કશાને આ અથિતા અન્ન દયાવે કોણસ વિન્મુખ ન પાઠવાવે અગી વ્યવહારા માર્ગાને જવેત રામા અધિષ્ઠાન રાખાવે શ્રીરામ શ્રી રામ શ્રીરામ